मराठी भाषेतील श्रेष्ठ कवी बा.भा. बोरकर तथा बाकीबाब, ज्यांना भारत सरकारने पद्मश्री किताबाने गौरवान्वित केलेले आहे, ते श्रेष्ठ कवी, कादंबरीकार, ललित लेखक, कथाकार म्हणून महाराष्ट्राच्या साहित्य विश्वाला आणि सामान्य साहित्य रसिकाला परिचित आहेत. कवितेचे संस्कार बा.भा. बोरकरांवर लहानपणापासूनच झालेले. निसर्ग आणि प्रेम ही त्यांच्या कवितांची एक मध्यवर्ती कल्पना नेहमीच असत आलेली आहे. बोरकरांच्या कविता ह्या निसर्गाच्या प्रतिमांनी अत्यंत संवेदनशील भावनेने ओतप्रोत भरलेल्या दिसून येतील. त्यांच्या व्यक्तिमत्वातील संवेदनशीलता आणि काव्यमयतेमध्ये असलेली नादमयता हा त्यांच्या काव्याचा विशेष आहे. एकोणीसशे साठ साली त्यांच्या जेवढ्या काही कविता होत्या त्या कविता यांचा एक संग्रह प्रसिद्ध झाला, बोरकरांची कविता म्हणून. त्यानंतर गितार, चांदनवेल, कांचन संध्या, अनुरागिनी, चिन्मयी हे काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले. कागदी होड्या, घुमटावरले पारवे, चांदण्याचे कवडसे हे काही लेखसंग्रह प्रसिद्ध झाले. त्यानंतर मावळता चंद्र, अंधारातली वाट, भावी, प्रियदर्शनी, समुद्राकाठची रात्र इत्यादी ललित साहित्याची पुस्तके बा.भा. बोरकरांची प्रसिद्ध आहेत. बा.भा. बोरकर केवळ मराठीतच नाही तर कोकणीमध्ये सुद्धा कविता लेखन करीत असत. त्यांचा सासाय हा कविता संग्रह साहित्य अकादमीने पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. रे जरा रे थांब जरा आषाढघना ही बोरकरांची कविता ही निसर्ग सौंदर्याने अगदी ओतप्रोत भरलेली आहे, ओथंबून वाहत आहे. आषाढ मासामध्ये प्रचंड पाऊस कोसळतो. विशेषतः बोरकर हे गोव्याचे राहणारे, बोरी हे त्यांचं गाव. गोव्यामध्ये प्रचंड पाऊस पडतो आणि इतका पाऊस पडतो की गोव्याचं सौंदर्य निहाळायला कोणी इच्छुक असला, रसिक असला तरी त्याला आपली भावना दडपून ठेवावी लागते. त्या प्रेक्षकाला, स्वतःमधल्या रसिकाला आता काय करावे असा प्रश्न पडतो आणि कवी बा.भा.बोरकर आषाढाच्या त्या कोसळत्या धारांना किंवा त्या कोसळत्या धारा जिथून येतात त्या आषाढ घनाला, आषाढ मेघाला सांगू इच्छितात की आता थांब जरा, रे थांब जरा आषाढघना, बघू दे दिठी भरून तुझी करुणा. आषाढ मासातील पावसाने निसर्गाला चौबाजूने हिरवाईच्या नाना छटांनी नटवलेलं आहे. हे निसर्ग सौंदर्य जर अनुभवायचं असेल तर ह्या आषाढ मेघाने आता क्षणभर काही काळ थांबले पाहिजे. निसर्गात त्यानेच घडवलेली रंगी बेरंगी जादुई किमया पाहण्याची संधी मला द्यावी असे कवीला या ठिकाणी वाटते. आषाढ मेघ थांबला तर निसर्गात त्यानेच घडून आणलेलं सौंदर्य पाहता येईल. लालसर मातीतील हिरवीगार शेते, शेतात चाललेले आवते, वेळूंची बेटे, फुललेली केतकी अर्थात केवडा, सोनचंपक अर्थात सोनचाफा, लाजरी जाईजुई हे निसर्ग सौंदर्य मनसोक्त पाहता येईल असं कवीला वाटतं. रत्नजडित पंखांच्या फुलपाखरांचे थवे, पाण्यात सळसळणाऱ्या मासोळ्या आणि रात्रीच्या घट्ट काळोखात चमकणारी काजव्यांची प्रकाश फुले यांच्याशी काही सुखसंवाद साधता येईल असं कवीला वाटतं. मग कवी म्हणतो आपल्या काव्यातून, रे थांब जरा आषाढघना, बघू दे दिठी भरून तुझी करुणा. अरे आषाढघना, आषाढ मेघा, जरा थांब. दिठी भरून म्हणजे दृष्टी भरून, डोळे भरून तुझी करुणा, तू ह्या पृथ्वीवर तुझ्या वर्षावाने निर्माण केलेलं सौंदर्य, निसर्गाचं सौंदर्य डोळे भरून पाहू दे, तुझी करुणा पाहू दे. कोमल पाचूंची ही शेते, प्रवाळ माती मधली आवते, इंद्रनीळ वेळूंची बेटे, या तुझ्याच पदविन्यास खुणा. हे बघ, ही जी पाचूची शेतं आहेत हिरवीगार मोत्यासारखी, प्रवाळ मातीमध्ये जणू काही आवतं चाललेली आहेत शेत कसण्यासाठी. इंद्रनीळ, इंद्रनीळ म्हणजे निळ्या रंगाचं एक रत्न आहे. त्या निळ्या रंगाच्या रत्नासारखी ही वेळूंची जी बेटं आहेत ते जरा बघू दे दृष्टी भरून. ह्या तुझ्याच कृपेने, तुझ्यामुळेच निर्माण झालेल्या निसर्गाच्या सुंदर अशा काव्यखुणा आहेत, पदविन्यास खुणा आहेत, तुझ्याच पावलाचं हे वैशिष्ट्य आहे असं कवी म्हणतात. रोमांचित ही गंध केतकी फुटे फुली ही सोनचंपकी, लाजून या जाईच्या लेखी तुझ चोरून बघती पुन्हा पुन्हा. हे बघ, केतकीचा गंध खूप सुंदर असतो, केवड्याचा गंध. हेच नाही तो सोनचाफाही एकदम फुललेला आहे. जाईच्या लेकी म्हणजे जाई जुई, त्यांना नवीन नवीन पालवी फुटलेली आहे, सुगंध सुटलेला आहे. हे बघ, चोरून जणू काही त्या तुझ्याकडं पुन्हा पुन्हा पाहत आहे. उघड गगन कर घडीभर आसर, आणि खुले कर वासर मनी घर, वाहू दे या तव किमयेवर कोवळ्या नव्या हळदुव्या उन्हा. आकाश जरा मोकळं कर, जरा स्पष्ट स्पष्ट कर, जरा घडीभर थांब. आणि वासरमणी कर म्हणजे वासरमणी याचा अर्थ होतो सूर्य. सूर्याचे जे प्रकाश किरण आहेत ते जरा पृथ्वीवर पडू दे आणि मग किमया बघ, तुझी किमया बघ, तुलाच जाणवेल किती असं सौंदर्य या सृष्टीमध्ये तू निर्माण केलेलं आहे, तुझ्या येण्यानं झालेलं आहे. अरे ते जे हळदुवे ऊन आहे ना, पिवळे पिवळे कोवळं ऊन, त्याने बघ किती छान असं निसर्ग सौंदर्य वाढलेलं आहे. पुढे कवी म्हणतात, कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळ मधाने, कंठ खगांचा मधुगानाने, आणि तशारा तृणपर्णा. अतिशय सुंदर असं कणसाचे दाणे ताटावर शोभतायत, जणू काही त्याच्यामध्ये दूध आहे. आणि त्या सुवासिक केतकीच्या गंधामध्ये जर हे कणस भरलेले दिसले. देठ फुलांचा अरळ मधाने, देठ फुलांचा अरळ मधाने म्हणजेच बघा, अरळ शब्दाचा अर्थ या ठिकाणी कवी देतोय की अलवार. अलवार म्हणजे हळूच, चांगल्या, रसदार, असे अनेक अर्थ आहेत त्याचे. पण या ठिकाणी अलवार असा अर्थ दिलेला आहे, म्हणजे एकदम चविष्ट मधाने फुलू दे. कंठ खगांचा मधुगानाने आणि शहारा तृणपूर्णा, आणि शहारा तृणपर्णा. बघ, अरे बाबा, पाखरांचा जो कंठ आहे तो त्यांच्या मधुर गायनाने ह्या गवताला सुद्धा शहारे निर्माण करत आहे. मग तू थांबायला काय हरकत आहे? आश्लेषा नक्षत्राच्या पावसामध्ये मासोळ्या अगदी थव्या थव्याने भिजून अगदी आनंदी झालेल्या आहेत. त्यांची रत्नकळा दुपारच्या वेळेला जरा जेव्हा त्या बाहेर पाण्यातून उड्या मारतात त्यावेळेला इंद्रवर्णामध्ये म्हणजेच निळ्या रंगामध्ये त्या न्हावून निघोत.
काळोखाची पीत आसवे पालवीत उमलता काजवे, करू दे मज हितगुज त्यासवे निरखित जळांतील विधुवदना. हे अरे आषाढघना, तुझ्या प्रचंड वर्षावाने सृष्टी सगळीकडं फुललेली आहे. रात्रीच्या वेळी ते काजवे जणू काही काळोखाची आसवं पित आहेत आणि झाडांवर कुठेतरी इकडून तिकडून उडतात, बसतात आणि त्यांचं सौंदर्य दिसून येते, उमलून येते झाडांचं. आणखी मला त्यांच्याशी काही बोलायचे, हितगुज करायचं आहे आणि हितगुज करता करता मला या सृष्टीचा आनंद घ्यायचा आहे. ही सृष्टी फुलली आहे, उमलली आहे आणि तू जर थांबलास तर मला अधिकाधिक आनंद घेता येईल. म्हणून हे आषाढघना जरा थांब, असं कवी या कवितेतून त्या आषाढघनाला आपल्या काव्यसुमनांनी अतिशय सुंदर, प्रवाही, तरल, भावस्पर्शी निसर्ग सौंदर्यांनी ओतप्रोत भरलेली ही कविता एक अतिशय हळव्या मनाला, निसर्गप्रेमी मनाला एक वेगळाच आशय देणारी आहे. अत्यंत सुंदर असं काव्य, याचा आस्वाद आपण पावसाळ्यामध्ये जर खरोखरच आषाढ महिन्यामध्ये घेतला तर निसर्गाचे दान माणसाच्या मनामध्ये, माणसाच्या मनाच्या गाभाऱ्यात साठवण्याची शिकवण ही कविता देत असते. निसर्गाने काय फुलवलं आहे, कोणतं सौंदर्य या सृष्टीला दिलेलं आहे, ते सर्व काही सौंदर्य काय आहे, कसे आहे, त्याचा अनुभव कसा घ्यावा याची शिकवण या कवितेतून देते. या कवितेमध्ये मध्यवर्ती कल्पना अशी आहे की आषाढ महिन्यात बरसणाऱ्या पावसामुळे सृष्टी हिरवीगार होते आणि रंगांच्या नाना छटांनी निसर्ग सौंदर्य बहरून येते. निसर्ग सौंदर्याचे आणि फुललेल्या सृष्टीतील प्रत्येक वस्तुजातीचे, सजीव निर्जीव सृष्टीचे नादमय आणि प्रत्येकारी वर्णन या कवितेमध्ये आलेलं आहे. ते वर्णन ब बोरकरांनी आपल्या सुंदर शैलीमध्ये, शब्दांच्या नादकळेमध्ये खूप अत्यंत अत्यंत प्रत्येकारी भाषेमध्ये वर्णन केलेलं आहे. हे आपण नक्कीच अनुभवावं आणि निसर्गाशी समरस व्हावं, काव्याशी समरस व्हावं आणि बाकीबाब अर्थात बोरकरांच्या या नादमय शब्दकळेशी आपण समरस होऊन त्यामध्ये तल्लीन होऊन जावं असं मला वाटतं. धन्यवाद.